समोरून या, समोरून काढा.
फुगे सर आणि माझे पत्रकार मित्र आणि सर्व अधिकारी, सहकारी, महिला. आता साहेबांनी तर तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. साहेबांची कारकीर्द चांगली गेली आणि आपण अनौपचारिक चर्चा पण केली, त्यात आपलं सगळं बोलणं झालेलं आहे. तरी मी साहेबांचं वेळोवेळी मार्गदर्शन घेऊन जसं साहेब वागले, जेवढ्यापर्यंत मला चांगलं वागता येईल किंवा त्याच्यापेक्षा काही चांगलं करता येईल तेवढं मी करण्याचा प्रयत्न करेन. मला तुमच्या सर्वांची साथ पाहिजे, अधिकाऱ्यांची साथ पाहिजे, कर्मचाऱ्यांची पाहिजे, महिलांची पाहिजे आणि जनतेची पाहिजे. मी एकच बघेल की चांगलं कसं होईल, जनतेसाठी चांगलं कसं होईल, प्रत्येकाला न्याय कसा देता येईल हे माझं कर्तव्य राहील. विशेषतः महिलांच्या बाबतीत जे काही गुन्हे घडतात वगैरे तर त्याला मी प्रोटेक्ट करण्याचा किंवा त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करेन. एवढीच माझी अपेक्षा आहे. ओके.